आम्ही आपल्या ऑडिओ स्वरूपातील जाहिराती म्हणजेच निवडणूक प्रचार, वाढदिवस, व्यवसाय उद्घाटन, राजकीय सामाजिक कार्यक्रम तसेच सर्व प्रकारचे समारंभ सोहळे यांच्या जाहिराती अगदी दर्जेदार आणि उत्कृष्ट आवाजामध्ये बनवून देतो. तर मग नक्की संपर्क करा. Nakshatra recording studio, Karjat. Mobile number 7218127439.
ग्रामदैवत श्री संत गोदड महाराज यात्रा निमित्त आज शांतता बैठक आणि आढावा बैठक, पूर्वनियोजित बैठकसाठी सर्व मान्यवरांनी जे सूचना केलेली आहे त्यामध्ये माननीय नगराध्यक्ष मॅडम, माननीय उपनगराध्यक्ष सचिन घुले साहेब, काही ट्रस्टी चिस्ती काका, सतीश पाटील साहेब, बलुमे साहेब आणि इतर मान्यवरांनी जे जे काही सूचना दिलेली आहेत त्यामध्ये विशेष करून पोलीस प्रशासनाशी निगडीत जास्त मुद्दे आहेत. त्यामध्ये PWDकडले सुद्धा विषय जास्त आहेत. त्यानंतर नगरपालिका प्रशासनकडले पण मुद्दे आहेत आणि MSB. त्यामध्ये सगळ्यात दोन महत्त्वाचे विषय आज आपल्याकडे चर्चेला आले. त्यामध्ये मंदिरच्या आत गर्दी नियंत्रण करणे आणि दुसरं रथाच्या वर जे भाविक आहेत त्यांची जास्त गर्दी होतो. या संदर्भात यात्रा कमिटींना मला विनंती करायची आहे, आपण जसं PI साहेबांनी आपल्याला सूचना केलेली आहे, आपण कुणाला आत ठेवणार आहे, जे मानकरी असतील त्यांना तुम्ही I card द्या. हां, ते I card तुमच्या ट्रस्टच्या सहीचे असतील, ते I card त्या संबंधित व्यक्तीच्या गळ्यामध्ये असायला पाहिजे, म्हणजे पोलीस प्रशासनाला सुद्धा ओळखायला सोपं जाईल. तेवढीच लोकं आत राहतील. काकांनी सांगितलं तसं यात्रा आपण इतके श्रद्धेने आणि भावनेचे ह्यांना करतो, पण मागच्या वर्षी माझा पहिला मान होता पूजेचा, त्यावेळी मी पाहिलं मला आज जाता पण आलं नाही. आणि ज्यावेळी मी पूजा केलो आणि मला कळालं नाही की मी कसं बाहेर आलो, काकांनी नेलं, म्हणजे इतकं गर्दी आणि अक्षरशः मूर्ती नेताना सुद्धा लोक खूप अंगावर पडत होते. तो जो पावित्र्य आहे तो पावित्र्य आणि आतले जे पुजारी वयस्कर आहेत आणि मानकरी वयस्कर आहेत त्यांना सुद्धा त्याचा त्रास होतो. यासाठी PI साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपण सगळ्यांनी थोडासा कठोर निर्णय आपण घेतला तर शिस्त ऑटोमॅटिक लागतो. त्या पद्धतीने आपण यावर्षी यात्रा कमिटीने नियोजन करून त्याची यादी PI साहेबांनी द्या आणि त्या लोकांना तुम्ही I card द्या. दुसरं, रथेवर सुद्धा इतकं गर्दी होती, त्यामध्ये अक्षरशः काय काय लोकांना वर चढायचं इतकं घाई होती, त्यासुद्धा काही लोक खाली पडत होते. मग ते अक्षरशः कधी ना कधी असं घटना घडू नये, पण इतकी मोठी रथावर लोक चढल्यानंतर रथा हे टिकणार नाही ना, म्हणजे ते शेवटी लाकडाचा असू शकतो, चाक निखळू शकतो, हे असं काहीतरी अनुचित प्रकार घडू शकतो, हा अपघातही होऊ शकतो.
अपघात होऊ शकतो दुसरा
त्यामुळं त्याचा सुद्धा तुम्ही संख्या निश्चित करा. टप्प्याटप्प्याने ज्या ज्या लोकांना तुम्हाला मान द्यायचं असेल, बसवायचं असेल, त्यांना तुम्ही त्या प्रकारचे उपस्थितांनी जे मुद्दे आज आम्हाला सांगितलेले आहेत त्या अनुषंगाने आम्ही परत याची तयारीसाठी प्रशासनचा आम्ही परत एकदा आढावा बैठक घेऊन संपूर्ण शासकीय यंत्रणा पूर्ण यात्रा कालावधीमध्ये येणाऱ्या भाविकांना आणि नागरिकांना कुणालाही गैरसोयी होऊ देणार नाही यासाठी आम्ही सर्वांनी प्रयत्न करू.
मला काय येड्यात काढता काय तुम्ही मानकरी? होय? गेल्या 25 गेल्या 4 वर्ष 2 वर्ष रोज पोराला दिलतं स्टँडवर. आता रोज राम शिंदे साहेबांनी दिलं, तुम्ही काय दिलं पोराला गेले आणि मग कोण बंद करायचं? तर तुमच्यासाठी काही बी करायचं. अरे होय.
यामध्ये विशेष पोलीस प्रशासन PI साहेबांनी आज पहिला त्यांचा अनुभव जरी असेल तर यापूर्वीचे विविध यात्रेतील अनुभव त्यांनी लक्षात घेऊन या पद्धतीने कर्जत शहराचं पण नियोजन त्यांनी करतील असं मला आशा आहे.
उलट शिंदे साहेब लाईटचं करतंय का खाण्याचं करीत नाही. मग का तुम्ही सांगा आम्ही बोलू त्यापेक्षा चालतंय तुमचं.
आणि आपण बरेच लोकांनी सुचवलं की सिव्हिल ड्रेसमधली पोलिसांची संख्या वाढवावी आणि वॉच टॉवर बरेच ठिकाणी उभी करावी आणि पॉकेटमार, चैन स्नॅचर जे वगैरे लोक आहेत त्यांच्यावर कारवाई करावी. त्यासाठी मी PI साहेबांना विनंती करतो, आपण SP साहेबांना एक खास हा बैठक संपल्यानंतर आपण एक विशेष पत्र पाठवून द्यावी, कारण खरंच कर्जत शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर भाविक असतात.
जास्त मागवावे.
3-4 दिवस मोठ्या उत्सवाने यात्रा या ठिकाणी चालतो आणि पाळण्यावाल्यांना जो धक्काबुक्की होतो, त्याच्यावर जे गुंडगर्दी होतो, बाहेरची लोकं येतात, फुकट मनोरंजन घेण्याची प्रवृत्ती जास्त आहे. त्यावेळी मात्र थोडंसं आपल्या अशा टोळक्या लोकांना कंट्रोल करणं पण खूप क्रमप्राप्त आहे. मागच्या वेळी आम्ही दर नियंत्रणासाठी खूप मोठ्या प्रमाणावर आवाहन केली होती. सर्वांना याबाबत सर्व ग्रुपवर सुद्धा मेसेज व्हायरल झाली होती. तरी काही पाळणेघरवाले 50 मर्यादा ओलांडून काही ठिकाणी 75 घेण्याचा प्रयत्न करत होते, काही 100 घेण्याचा प्रयत्न करत होते. मला त्यावेळी बरेच लोकांचे फोन पण आले. आता सर्व यात्रा कमिटी, नगरपालिका ह्या सर्वांनी मिळून त्याचा जो दर मागच्या वेळी ठरवला होता 50 रुपये, यावेळी सुद्धा तेवढाच असावा असं मला वाटते, तेवढंच राहू दे. आणि त्यांना जो काय संरक्षण लागतो पाळणेघरवाल्यांना, फुकट आनंद घेणारे जे लोक आहेत त्यांना मात्र आपल्याला त्या त्यावेळी कंट्रोल करावं लागेल, कारण त्यांचा जो रोष आहे हे त्या पाळणाघराचे चालक किंवा तिथे जे कोणी उपस्थित कर्मचारी आहेत त्यांना मारामारी होतो.
तिकीट दर पाणी.
हा एक मागचाही अनुभव मला कानावर आला होता, मलाही बरेच लोकांचेही फोन आले. तो एक आपल्याला यावर्षी कंट्रोल करणं आवश्यक आहे. आणि विषय राहिला सगळ्यात
नाही नाही साहेब, पाळण्यावाल्यांना दमदाटी वगैरे ह्या गोष्टी होतात ना, त्यांना तुम्हाला ते कंप्लेंट करायला सांगा ना तुमच्याकडे.
कंप्लेंट करतील, पण कंप्लेंट करूपर्यंत ते मारून निघून जातात. ते कोण आहेत हे लक्ष
CCTV खाली येतील ना कोण आहे ते.
आणि पासून लोकांना तो अंगी स्वीकारायला काही अडचण येणार नाही. तो एक महत्त्वाचा सूचना आहे. आणि मला एक विचारायचं आहे की आम्ही राशींमध्ये गुलाल मोठ्या प्रमाणावर उधळत होते लोक आणि ते सगळे केमिकलयुक्त असायचं. मग आम्ही मागच्या वर्षी केमिकलयुक्त गुलाल जे उधळणार होते त्यांच्यावर कारवाईसाठी आम्ही फूड अँड ड्रगला पत्र दिलं आणि गावकऱ्यांनाही विनंती केली आम्ही त्यावेळी कुणी आणायचं नाही. मग ते लोकांनी पाळलं. तसं आपल्याकडं पण असा गुलाल उधळायचा प्रकार नाही आहे ना, मग तो ठीक आहे, तो राहू दे विषय.
नाही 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 त्याचा विषयच नाही काही. नाही, इथं नाही काय.
बाकी आपले बरेचसे विषय आहेत. PWDचे विषय मला या ठिकाणी पोलीस यंत्रणेकडून तो रूट फिक्स आहे, फक्त त्याचं डागडुजी करून घेणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. तो आम्ही स्वतः PWD मार्फत करून घेऊ. फक्त मला सकाळी PWD कडून एक सूचना प्राप्त झाली होती, जे नगरपालिका हद्दीतील रस्ते आहेत ते नगरपालिका यंत्रणेकडून करून घ्यावी असा त्यांचा एक विषय होता, कारण त्यांना त्या ठिकाणी निधी खर्च करता येत नाही.
नाही नाही, डायव्हर्शनचं करू द्या ना PWD.
नाही, डायव्हर्जनचा आम्ही करून घेऊ फक्त.
नगरपालिकेचे आम्ही करतो, नगरपालिकेचं नाही काय अडचण.
हा, नगरपालिका हद्दीतील, नगरपालिका हद्दीतील
हो आप्पा,
गवंडी गल्लीचं कोण करणार आहे?
नाही, गवंडी गल्लीचं PWD कडेच आहे ना, PWD कडेच आहे गवंडी गल्ली.
तिथलं बंधारा फुटलेला, बंधारा फुटलेला, बंधारा फुटलेला,
आणि बायपासचं केलं म्हणून काय फरक पडतो, त्यांचं ट्रॅफिक आहे, ते टॅक्स घेतात ना,
आणि डायव्हर्जन. हा,
बंधारा, हो बंधारा फुटलेला
नगरपालिका थोडी टॅक्स घेते तेव्हा. सांगितलं ना बंधाऱ्याचा मुद्दा आहे.
नाही भरतील ना ते मुरुम टाकून करायचं सांगितलं ना ते मुद्दा झालाय ते.
नाही, ती ती करून घ्या.
आणि करू द्या, 5-5 हजार रुपये खर्च केला मग काय फरक पडतो PWD.
काय तेवढा निधी काय फरक पडायचा?
नाही नाही, पाईप आहे तिथं, पाईप.
गरजेचं आहे. जरा ड्रायव्हर.
सगळ्यात महत्त्वाचं ST डेपोचा जो विषय आहे, आपण नेहमी त्या ठिकाणी पाळणेघरावाल्यांना तुम्ही भाड्याने दिला जातो, पण महाराष्ट्र शासकीय मालकीचं जागा असल्यामुळे आपल्या त्या ठिकाणी पार्किंगसाठी राखून ठेवणं आवश्यक आहे. एवढी मोठी शहरातील जागा आहे, मोक्याचं जागा आहे, त्यामुळं तुम्ही यावर्षी बघा तुमचं काय कॉन्ट्रॅक्ट वगैरे आता झाला असेल, तुमचा तो पाळणावाला ज्याला कोणाला तुम्ही दिलं असेल त्याने साहित्य वगैरे आणून टाकले का खात्री करा. अजून टाकलं नसेल तर त्वरित तुम्ही तो निर्णय बदलून त्या ठिकाणी पार्किंगसाठी राखून ठेवा. आणि तुमचे जे दोन नियोजन आहेत, एक राशीन रोडचा मुख्य नियोजन आहे आणि एक मिरजगावकडून येणारा नियोजन, तिथं तुम्हाला वाहनतळ करून घ्यावं लागेल, कारण तुमची वाहनं येणार, ड्रॉप करणार आणि परत निघून जाणार असं नाही आहे. थोडं कालावधीसाठी तुम्हाला तिथं गाड्या थांबवाव्या लागतात, त्याचीही तुम्ही नियोजन करा. त्या आपण रीतसर नगरपालिका पोलीस प्रशासनाची परवानगी घेऊनच आपण उभी करावी.
गैरमार्गाने किंवा MSBच्या यंत्रणेला मला सूचना करायची आहे, ही दोन्ही यंत्रणेचं नगरपालिका आणि पोलीस प्रशासनाची NOC असल्याशिवाय तुम्ही लाईट कनेक्शन देऊ नका. हां, दोघांची NOC तुम्ही घ्यायची, NOC असेल तरच तुम्ही लाईट कनेक्शन जोडून द्यायचं. या व्यतिरिक्त अजूनही कोणाचा काय सूचना असेल तर आम्हाला कळवा. त्या दृष्टीने आम्ही प्रशासकीय यंत्रणा म्हणून आम्ही सर्व सुविधा आणि कोणत्याही अडचणी भाविकांना येणार नाही याची आम्ही कटाक्षाने दक्षता घेऊन यावर्षी चांगल्या पद्धतीने आणि चांगल्या वातावरणामध्ये आपण यात्रा पार पडू असं मी सर्वांच्या वतीने, सर्व प्रशासनाच्या वतीने असं ग्वाही देतो आपल्याला आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वांनी.
तर आजच्या आपल्या श्री संत सद्गुरू गोदड महाराज यांच्या रथोत्सवाच्या निमित्ताने उपस्थित आपल्या कमिटीचे सर्व अध्यक्ष, सर्व मान्यवर, मानकरी, त्याचबरोबर आपल्या नगर परिषदेच्या नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सर्व नगरसेवक आणि आजी माजी पदाधिकारी तसेच सर्व प्रशासकीय अधिकारी या बैठकीसाठी उपस्थित राहिले, त्याबद्दल पत्रकार बंधू आणि सर्व नागरिक यांचे मी प्रशासनाच्या वतीने आभार मानतो. धन्यवाद.
Pink Petal Curious Kids pre primary CBSE pattern. बनवा सर्वोत्तम भविष्य तुमच्या मुलांसाठी. वर्ष 2025-26 साठी प्रवेश प्रक्रिया सुरू. Pre primary, nursery, LKG, UKG आणि academy class first to fourth. आमची वैशिष्ट्ये: सुधारित कौशल्य, दर्जेदार शिक्षण, परस्पर संवादी वातावरण, सुधारित ग्रेड, पूर्वतयारी मंथन परीक्षा आणि ऑलिम्पियाड परीक्षा, पालक उपक्रम, स्पर्धा घेणे, मैदानी खेळ, मजेदार उपक्रम. प्रवेशासाठी संपर्क miss Julekha Sayyad, mobile number 7620493919, 8446093919. Pink Petal Curious Kids pre primary CBSE pattern, Swami Samarth residency, Samarth मंदिरा पाठीमागे, स्वामी समर्थ नगर, कर्जत.